आपल्यासोबत आहे वणी मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे विजयबाबू चोरडिया. आपण प्रदेश कार्यकारिणी सदस्य पण आहात. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आपला जे वणी मतदारसंघ जे आहे तिथे कशा प्रकारचे आपले मुद्दे, काय विकासाचे मुद्दे त्या प्रेक्षकांना सांगा.
वणी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्याशी संबंधित आणि इथं WCLच्या खाणी असल्यामुळे प्रदूषणाचा मुद्दा, रेल्वे सायडिंगचा मुद्दा व त्याच्याने होणारे आरोग्यासंबंधित विषय असे अनेक विषय आहेत आणि रोजगार आहे. या सर्व बाबींवर माझ्याकडून जर मला भविष्यात संधी मिळाली तर मी पुरेपूर सर्व समस्या सोडवण्याचा आणि तत्पर राहण्याचा, सादर राहण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करेन.
आता पुढे विधानसभाच्या निवडणुका लागत आहे, सर्व प्रकारची मोर्चे बांधणी सुरू आहे, आणखीन इथे चुरशीची लढत आहे या वणी मतदारसंघामध्ये. तर मला सांगा, कशा प्रकारचे आपले जनसंपर्क कार्य सुरू आहे, म्हटलं काय भेटीगाठी सुरू आहे, काय जनसभा सुरू आहे, त्याबद्दल सांगा.
मागील 20 वर्षापासून मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात बरेच भरीव काम केलेले आहे. मला अनेक वेळा संधी आली, पण काही कारणास्तव राजकारणात शेवटी कधीकधी निराशाही हातात येते. अशा काही प्रसंगामुळे 2009मध्ये मला काँग्रेसची सीट फायनल झाली होती, पण आदरणीय सुधीर भाऊजी मुनगंटीवार यांच्या विरोधात तेव्हा काँग्रेसकडून कोणी लढायला तयार नव्हतं. त्यावेळेस राहुलजी पुगलिया हे तयार झाले आणि तो आणि मी जैन होते म्हणून मला 2009मध्ये पुन्हा कट करण्यात आलं. इथं पुन्हा वामनरावजी कासावार यांना संधी देण्यात आली. त्यानंतर जवळपास 2016मध्ये मी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्येही मला नगरसेवक, नगराध्यक्ष देणार होते, पण नगराध्यक्ष हंसराजजी अहिर यांची 18 नगरसेवक मी दिले होते पार्टीला आणि आम्ही 26मधून 23 सीटा निवडून पण आल्या. बरेच माझे समाजसेवेमध्ये आरोग्यविषयी बरेच माझे नेत्रदान शिबिर आहे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आहे. आम्ही फक्त शिबिरच नाही घेत, तर पूर्ण व्यवस्थेनं म्हणजे लोकांची आणण्याची येण्याची व्यवस्था, त्यांची बसण्याची उठण्याची चांगली व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या चाय नाश्ता आणि त्यांना औषधी उपचार आणि त्यांचे शस्त्रक्रिया वगैरे सर्व करून त्यांना जबाबदारीने घरपर्यंत पोहोचवण्याचं पूर्ण आमचं नियोजन राहते. अगदी सुव्यवस्थित. कुठल्याही नियोजन आम्ही असं नाही करत की बा डॉक्टर आणला आणि चिठ्ठी लिहून दिली. सर्वसामान्य माणसाकडे जर 500 रुपये औषधीचे असते तर तो कदाचित आपल्या शिबिरामध्ये नसता आला. आणि ग्रामीणमध्ये काय कसं असते, जनजीवन जे आहे ग्रामीण लोकांचं, ते सर्व निसर्गावर अवलंबून असते. त्यांना अनेक असे विषय असतात, त्यांना पूरपीडिती असते, पावसामुळे होणारे नुकसान, प्रदूषणामुळे होणारे नुकसान, त्यांच्या घरी आरोग्याचा एखादा कुठलाही काही विषय मोठा झाला तर त्यांची आर्थिक स्थिती पूर्ण डावलून जाते. म्हणून आम्ही जास्तीत जास्त आमचं जे भर असते, जे काही आम्ही रोगनिदान शिबिर किंवा इतर कॅन्सर शिबिर या आरोग्याच्या संबंधित कुठलंही शिबिर आम्ही घेतो तर आमच्या ग्रामीण क्षेत्रावर खूप जास्त जोर असते, कारण तिथं आम्हाला गरजू लोक पुष्कळ भेटतात.
नुकतंच महायुती सरकारने जी योजना राबवलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, आणखी भाऊ योजना जी आहे, जनतेतर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे म्हटलं हे तर आता मला सांगा, या वणी मतदारसंघामध्ये आपण कशा प्रकारचे हे शिबिरं इथे राबवत आहे जेणेकरून लोकांना सुविधा मिळाली पाहिजे, काम झाले पाहिजे?
लाडका भाऊ आणि लाडकी बहीण या संदर्भात जी योजना आहे ते पक्षाच्या कडून इथं कार्यालय खोलून लोकांच्या नोंदणी केल्या जात आहे. आणि इतर जे आरोग्य संबंधित जे आहे त्याच्यामध्ये मी बरेच शिबिर, आता सध्याच माझं शिबिर मार्डीला झालं, तिथं 800 रुग्णांचा उपचार झालं. जवळपास आपण 465 लोकांना चष्मे आणि तिथून 44 लोकांना ऑपरेशन करून बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर शिंदोला आहे, शिंदोलामधूनही जवळपास 700 पेशंट झाले आपले. तिथेही आपल्याला कमीत कमी 414 लोकांचे चष्मे आणि 54 लोकांचं आपण ऑपरेशन करून मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा आहे. या पूर्ण या महिन्यात जवळपास आमचे 8 आरोग्य संबंधित मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे शिबिर होत आहे. त्याच्यामध्ये आता पुढचा शिबिर वणीला आहे 27 तारखेला, येत्या 27 तारखेला. त्यानंतर 1 ऑगस्टला आमचं पाटण आहे, नंतर घोन्सा आहे, जुगाद म्हणजे WCLचा शेवटचा एरिया आहे, तिथं पण WCLच्या प्रदूषणामुळे लोकांना डोळ्याचे उपचार करण्याची गरज आहे. तिथं पण आम्ही इंटिरियरमध्ये जाऊन तिथेही आम्ही तिथं गाडी पण जाण्याची समस्या आहे, तरी पण तिथं पण आम्ही आमचे शिबिर ठेवलेले आहे. लोकसभेचे जे आपल्याला निर्णय पाहायला मिळाले त्यामध्ये पक्षाला अनेक बाबी की आपण कुठे चुकलो आहे, काय दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, कुठले निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, शेतकऱ्यासंबंधित काय आवश्यक आहे, अशा अनेक उपाययोजना त्यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी ते सर्व पक्षाच्या ज्या मीटिंग झालेल्या आहे त्याच्यामध्ये सर्व मुद्दे ज्यामुळे आपल्याला पराभव स्वीकारावा लागला इथल्या एरियामध्ये, त्याच्यावर येत्या काळात नवीन नवीन निर्णय आता आपण पाहत आहोत. लाडका भाऊ, लाडकी बहीण आणि इतर शेतकऱ्याशी संबंधित बरेच निर्णय पक्ष घेईल आणि ज्या काही आमच्या त्रुट्या काही चुका झाल्या असेल ते दुरुस्त करून आता आम्ही पुन्हा जनतेसमोर विधानसभेमध्ये जाणार आहोत.
या वणी विधानसभा क्षेत्रात आपल्याला एक दमदार उमेदवार म्हणून इथले लोकांची एक मागणी आहे, तर मला सांगा कशा प्रकारची एक संकल्पना राहणार, काय तुमच्या रोडमॅप राहणार पुढील विकासाच्या, त्याबद्दल सांगा.
या वणी क्षेत्रात अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे. सहसा इथं आपण पाहतो आहे की इथं शेतकरी बंधू कॉटन आणि सोयाबीनचंच उत्पादन घेतात. जर त्यांना आपण योग्य मार्गदर्शन केले, सर्व केले, तर इतरही बरेच आज पीक आहे जे आपण घेऊ शकतो. त्याच्यासाठी मी तत्पर राहून त्यांना पुढाकार घेऊन इतरही पिकाबाबत त्यांना वेळोवेळी माहिती पुरवून नवीन नवीन पिकं ज्याच्यात चांगलं उत्पादन होईल आणि त्यांना एक चांगली इन्कम त्याच्यामध्ये होईल, असा सर्व विषय राहून पुन्हा रोजगाराचे प्रश्न आहे. इथं नवीन नवीन एवढ्या कंपन्या येतात, कारण हा WCLचे एरिया आहे. इथे सिमेंट स्टोन, लाईम स्टोन बरेच काही इथं उत्पादन होतात. त्याच्यामध्ये अनेक फॅक्टरी इथे, तर रोजगार पण इथं जास्तीत जास्त आम्ही आणू. आरोग्याशी संबंधित जे काही प्रश्न आहे त्यावरही आम्ही सतत नेहमीच आम्ही वैयक्तिकरित्या स्वाभिमानाने आजपर्यंत पूर्ण काम केलेलंच आहे. तरी पण पक्षाचा मोठा प्लॅटफॉर्म भेटल तर आम्ही खूप मोठ्या ताकदीनं इथं काम करू आणि इथचे सर्व प्रश्न जे आहे जनसामान्याचे, ग्रासरूटच्या लोकांचे, ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
सांगा, येथील जे नागरिक आहे शेवटपर्यंत पोहोचण्याकरिता आपले येथील जे नागरिक आहे वणीचे, त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
माझं वणीकर जनतेना एवढंच, वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेना एवढंच निवेदन आहे की जर आपण एक चांगलं व्यक्तिमत्व या विधानसभेत पण दिलं तर आणि एक चांगल्या व्यक्तीला जर ही अपॉर्च्युनिटी मिळाली तर आम्ही एक चांगली आयडिओलॉजी आणि पूर्ण ताकदीनं आम्ही तत्पर राहून त्यांचे जे काही प्रश्न आहे ते पूर्ण मार्ग लावण्याचा प्रयत्न करू.